शेतकरी मित्रांनो नमस्कार, आपले यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण पंजाब डख यांनी दिलेला हवामान अंदाज आणि त्याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. महाराष्ट्रामध्ये यावर्षी पावसाने चांगलीच हजेरी लावली आहे, पण आता काही दिवस पावसाची उघडीप दिसणार आहे. हवामान अभ्यासक पंजाब डख यांच्या अंदाजानुसार आठ ऑगस्टपर्यंत राज्यात पाऊस कमी होईल. त्यानंतर आठ ऑगस्टपासून पुन्हा पावसाला सुरुवात होईल. हा पाऊस सोळा ऑगस्टपर्यंत राज्याच्या विविध भागांत पडण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी या काळात आपली शेतीची कामे उरकून घ्यावीत, असा सल्ला पंजाब डख यांनी दिला आहे. पंजाब डख यांनी सांगितलं आहे की एक ऑगस्टपासून सूर्यदर्शन होईल आणि आठ ऑगस्टपर्यंत फारसा पाऊस पडणार नाही. काही ठिकाणी स्थानिक वातावरणामुळे हलक्या सरी पडू शकतात, पण हा पाऊस सर्वदूर नसेल. आठ ऑगस्टच्या रात्रीपासून सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये पावसाला सुरुवात होईल. त्यानंतर नऊ ऑगस्टपासून मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात चांगला पाऊस पडेल. हा पाऊस सोळा ऑगस्टपर्यंत कायम राहील असा अंदाज आहे. शेतकऱ्यांसाठी सल्ला: आठ ऑगस्टपूर्वी शेतातील कामे उरकून घ्या, जसे की कोळपणी आणि खत पाणी देणे. पिकांचे व्यवस्थापन: सोयाबीन, उडीद, मूग आणि कापूस यांसारख्या पिकांवर लक्ष द्या. कीटक नियंत्रण: किडींवर फवारणी करून पिकांचे संरक्षण करा. पावसाचा अंदाज: नऊ ते ऑगस्ट सोळा दरम्यान चांगला पाऊस अपेक्षित आहे, त्यामुळे शेतीची कामे नियोजनपूर्वक करा. पंजाब डख यांच्या मते आठ ऑगस्टनंतर पाऊस पश्चिमेकडून विशेषतः कोल्हापूर, सांगली आणि कर्नाटकच्या सीमावर्ती भागातून राज्यात प्रवेश करेल. मराठवाडा आणि विदर्भात आठ ऑगस्टपर्यंत अधूनमधून पाऊस पडेल, पण तो फारसा तीव्र नसेल. नऊ ऑगस्टनंतर मात्र मराठवाड्यात चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातही पावसाचा जोर वाढेल. शेतकऱ्यांनी या काळात पिकांचे संरक्षण आणि व्यवस्थापन यावर विशेष लक्ष द्यावे. कालावधी, विभाग, पावसाची स्थिती: एक ते आठ ऑगस्ट सर्व महाराष्ट्र पावसाची उघडीप, हलक्या सरी. आठ ऑगस्ट रात्री सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, परभणी पावसाला सुरुवात. नऊ ते ऑगस्ट सोळा मराठवाडा, कोकण, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र चांगला पाऊस. पावसाची उघडीप ही शेतकऱ्यांसाठी शेतीची कामे करण्याची उत्तम संधी आहे. पंजाब डख यांनी शेतकऱ्यांना सल्ला दिलाय की या काळात पिकांना खत आणि पाणी द्यावे. सोयाबीन, उडीद, मूग आणि कापूस यांसारख्या पिकांमध्ये अंतर्गत मशागत करावी. अनेक ठिकाणी पिके ओळखणीस आली आहेत, त्यामुळे कोळपणी आणि किडींवरील फवारणीला प्राधान्य द्यावे. आठ ऑगस्टनंतर पाऊस पुन्हा सुरू होईल, त्यामुळे शेतकऱ्यांनी नियोजनबद्ध काम करावे. पावसाचा हा काळ शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. आठ ऑगस्टनंतर येणारा पाऊस पिकांच्या वाढीसाठी फायदेशीर ठरेल. विशेषतः मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांनी या काळात पिकांचे व्यवस्थापन नीट करावे. पंजाब डख यांनी सांगितलंय की हा पाऊस सोळा ऑगस्टपर्यंत कायम राहील, त्यामुळे शेतकऱ्यांनी पाण्याचा निचरा आणि पिकांचे संरक्षण यावर लक्ष द्यावे. हवामानातील बदलांचा अंदाज घेऊन शेतीची कामे करणे फायद्याचे ठरेल. जर तुम्हाला माहिती उपयुक्त वाटली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना माहिती कळेल. तर शेतकरी मित्रांनो, भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.